नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, समोर तुम्ही बघता हे हे आपले येलो बेलचं झाड आहे आणि ह्याला बारा महिने फुलं येतात. थोडंसं थंडीच्या महिन्यामध्ये थोडे कमी असतात, पर असतात थोडेफार, परंतु पावसाळा आणि पूर्ण उन्हाळा भऱ्याला फुलं असतात. आणि ह्याला महत्त्वाचं एक गोष्ट आहे, ह्याला मी कंपाऊंडच्या साईडला लावले, हे बघू शकता कंपाऊंड आहे, कंपाऊंडच्या बाहेरल्या बाजूला लावलं आहे, कारण ह्याला गुरं पण खात नाहीत मित्रांनो आणि ह्याला जास्त पाण्याची पण गरज नाही. एकदा ह्या हाईटला एकदा झालं मित्रांनो तर तुम्ही दोन महिन्यातून एकदा पाणी टाकलं तरी चालेल. आणि दुसरी गोष्ट, ह्याला खत पाणी पण कमी लागतं मित्रांनो. मी वर्षातून एकदा ह्याला शेणखत देतो, फक्त वर्षातून एकदा देतो, जूनच्या महिन्यामध्ये देतो मित्रांनो ह्याला शेणखत फक्त. जर तुमच्याकडे शेणखत अवेलेबल नसेल तर तुम्ही पाऊस एक दोन पाऊस झाल्यानंतर डी ए पी द्यायचा आहे मित्रांनो. महिन्यातून एकदा एक ह्या समजा हे झाड आहे पंधरा फुटाचं, तर ह्याला तुम्ही दोनशे ग्रॅम डी ए पी देऊ शकता. आणि नंतर दोन महिन्यानंतर पाऊस चालू होऊन पुन्हा नंतर दोन महिन्याने एन पी के एक दोनशे ग्रॅम पाऊस चालू असताना द्यायचं मित्रांनो त्या बुडात. बास, ह्याच्यावर तुम्हाला काही करायचं नाही आलं मित्रांनो. आणि फक्त दुसरी गोष्ट करायचं, आता ह्या वेळेला फुलं आहेत त्याला भरपूर, तर ज्या वेळेला ह्याचे फुलं गळून पडतील त्यावेळेला तुम्हाला ह्याची छाटणी करावं लागेल मित्रांनो. आता बघू शकता हे तुम्ही गुच्छामध्ये फुलं येतात आणि फार सुंदर फुलं दिसतात मित्रांनो. हे बघू शकता येलो कलरचे आहेत आणि एकदम घंटी टाईप आहेत. बघू शकता घंटी असते जशी मंदिरात तसे हे फुलं आहेत. याचा वास वगैरे काय एवढा नसतो, पण दिसायला हे आणि ह्याचे पानं पण एकदम मस्त दिसतात मित्रांनो. बघू शकता तुम्ही पानं पण एकदम छान दिसतात ह्याचे दिसायला पण जरा. आणि हे आपल्या आता समजा इथं माझा गेट आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. हे आलमंड्या झाड आहे, इथं माझा गेट आहे, हे बघू शकता हा गेट आहे. ह्या साईडला बोगनवेल आहे आणि ह्या साईडला आलमंड आहे, आपला आलमंडा होतो सॉरी येलो बेलचं आहे. तर ह्याची बघू शकता तुम्ही पार ह्याचं मी एक वर्षातून दोनदा छाटणी करतो. ज्या वेळेला समजा आता हे फुलाचा भार संपून जातो, हे असे फुलं असतात आणि ज्या वेळेला असं ह्या ह्या पोझिशनला येतं, फुलझड होते असे अशा वेळेला, तर आपल्याला हे माझं मोठं झाड आहे त्यामुळे मी एक एक कट करत नाही, डायरेक्ट मी इथून कट करतो. हे फांदे आहे इथून डायरेक्ट कैचीने मी आता समजा ह्या पोझिशनला आपल्याला तर फुल गळा गळतात आता ह्याचे, हे एक दोन राहिले ते दोन तीन गळले, नंतर आपल्याला इथून एक कट घ्यायचा आहे मित्रांनो, कैची घ्यायची नाहीतर आपलं कटर घ्यायचं आणि इथून कट मारायचं जायचं. एकदा कट केलं ह्याला की जी दुसरी पालवी फुटेल ते फुलं घेऊनच येईल मित्रांनो. हे वर्षातून एकदा दोनदा तुम्हाला झाडाचं झाडाला फुलं संपले की त्यावेळेला हे प्रोसेस करायचं मित्रांनो. आणि जास्त ह्याला काय पाणी वगैरे जास्त लागत नाही.
एकदा एक दहा बारा फूट उंच आलं की मित्रांनो तुम्ही पाणी जरी नाही दिलं तरी चालेल, कारण हे पाणी नसलं तरी बी येणारं झाड आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता हे बाउंड्रीला किती छान दिसतंय मित्रांनो आणि ह्याची संख्या ह्याला भरपूर येते फुलांची. त्यामुळे हे झाड तुम्ही जरूर लावा बागेत, कंपाऊंडच्या साईडला वगैरे लावा. ह्याला काही गुरं वगैरे खात नाहीत आणि ह्याची फुलं एकदम मोहक. याच्यावर बघू शकता मधमाशा भरपूर आलेल्या आहेत. हे बघू शकता सकाळची वेळ आहे मित्रांनो, पाऊस चालू आहे इकडे. हे बघू शकता जरा थोडासा मोठं म्हणलं पाऊस वगैरे तसा एक व्हिडिओ आपण काढू म्हणून तुम्हाला मी हा व्हिडिओ खास दाखवण्यासाठी. तर बघू शकता नंतर मी ह्याची ज्या वेळेला ह्याची पूर्ण एक अजून दोन तीन महिन्याची फुलं तर लवकर गळणार नाहीत. ज्यावेळेला पाऊस संपेल त्यावेळेला मी ह्याची आता छाटणी करेल, तो पण व्हिडिओ तुम्हाला मी टाकेन मित्रांनो. तर हे बघू शकता हे असं सुंदर असं येलो बेलचं झाड आहे मित्रांनो. तर ह्याला तुम्ही आपल्या कुंडीत पण येतं, पण कुंडी थोडं मोठं होणार नाही मित्रांनो, त्यामुळं मोकळ्या जागेमध्ये तुम्ही कुठेही लावा. माझी जमीन एकदम खडकाळ आहे, त्यात लावलेलं आहे. ह्याला मी वर्षभर पहिलं लावल्यानंतर एक वर्ष दीड वर्ष चांगलं सांभाळलेलं आहे मित्रांनो. खड्डा घेऊन त्या खड्ड्यात शेणखत हे ते काही काही टाकून मिक्स कंपोस्ट खत टाकून लावलेलं होतं. आणि एक दोन वर्षानंतर त्याची चांगली ग्रोथ झाल्यानंतर मी ह्याला पुन्हा पाणी वगैरे फार कमी देतो मित्रांनो. सवड असेल त्यावेळेला देतोय, नाही दिलं तरी चालतं याला पाणी परत. ह्या साईजचं झालं मित्रांनो पंधरा वीस फूट, त्यावेळेला नाही पाणी दिलं तरी चालतं. बघू शकता किती छान दिसतंय. आणि ह्या साईडला आपलं बोगनवेल आहे आणि हा माझा गेट आहे. आणि गेटच्या वरती बघू शकता किती सुंदर असं. तर तुम्ही मित्रांनो नक्कीच झाड लावा तुम्ही बागेमध्ये, सुंदर फुलं झाड आहे मित्रांनो हे पण एक. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की सांगा. आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघताय मित्रांनो ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. माझे असेच नवीन नवीन व्हिडिओ असतात मित्रांनो, त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.